Shree swami samarth. माझ्या या नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा तुमचं मनापासून स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत गुढीपाडवा 2024 सण साजरा करण्यामागील इतिहास आणि महत्त्व. चला तर बघूयात. वसंत ऋतूमध्ये साजरा केला जाणारा गुढीपाडवा हा कोकणी आणि मराठी हिंदू महत्त्वाचा सण आहे. हे ज्याच्यासाठी पारंपरिक नवीन वर्ष पद्धतीनुसार चिन्हांकित करते. घराभोवती चैतन्यमय सजावट आणि गुढीपाडव्याच्या साक्षीने नृत्य, रस्त्यावरील मिरवणूक आणि सणासुदीचे स्वादिष्ट पदार्थ. महाराष्ट्रातील गुढी हा सण साजरा करणाऱ्या बहुतेक घरामध्ये दिसणारे ध्वज आहे. पाडवा किंवा हा संस्कृतीमधून अमावस्यानंतर चंद्र दिसणारा दिवस आणि अमावस्यानंतर पहिला दिवस म्हणून घेतला आहे. गुढीपाडव्याच्या ऐतिहासिक कथा. हिंदू पौराणिक कथा सांगतो की भगवान ब्रह्मदेवाने गुढीपाडव्याला हे विश्व निर्माण केले आहे. सणाच्या दिवशी वर्ष, महिने, आठवडे आणि दिवस या संकल्पनेचीही त्यांनी जगाला ओळख करून दिली आहे. आंध्र प्रदेशातील हा सण उगादी हब्बा या नावाने प्रसिद्ध आहे. सृष्टीचे निमित्ताने कथा लक्षात घेऊन गुढीपाडव्याला ब्रह्मदेवाची पूजा करतात. गुढीपाडवा म्हणजे रब्बी पिकाची कापणी होय. दुष्ट दुष्ट रावणाशी युद्ध करून आणि जिंकून परत आल्यानंतर अयोध्यात भगवान रामाच्या राज्याभिषेकाची दिवस म्हणून अनेक लोक हा दिवस साजरा करतात. तसंच दुसऱ्या कथेनुसार गुढीपाडव्याचा सण हा 1व्या शतकात हूण आक्रमणाविरुद्ध पराक्रमी सम्राट विजयी झाल्यानंतर शालिवाहन दिनदर्शिकांच्या प्रभावाची आठवण करून देते. ग्रामीण महाराष्ट्र असोसिएशन ऑफ एशियन स्टडीजच्या अध्यक्ष यांनी निरीक्षण केले की गुढीपाडवा हा समाजाचा एकत्र येणे आणि भगवान शिवाचे नृत्याशी जोडलेला सण आहे. भक्त जवळच्या किंवा प्रसिद्ध शिव मंदिरात गुढी कावड घेऊन जातात. उत्सव एक भाग म्हणून गुढी उभारण्यामागील कथा म्हणून जे सण रामाच्या विजयाशी जोडतात. भगवान रामाला प्रसन्न करण्यासाठी शक्तिशाली मंत्र, वाईटवर चांगल्याचा विजय दर्शविण्यासाठी गुढी उभारली जाते. राजा शालिवाहनाच्या विजयासाठी आणि पैठणला परतण्यासाठी अनेक लोक हे ध्वज म्हणून फडकवतात. पुष्पक लोकांचा असेही विश्वास आहे की वाढलेली गुढी वाईटपासून दूर राहू शकते आणि सण साजरा करण्याचा घरात नसीब आणि समृद्धी आमंत्रित करते. असे आहे गुढीपाडवा 2024 सण साजरा करण्यामागील इतिहास व महत्त्व. Shree swami samarth. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.